नमस्कार मित्रांनो, आज आपण फलटण ऐतिहासिक नगरी फलटण येथे श्री राम मंदिराच्या दर्शनासाठी आलेलो आहे. अर्थातच श्री राम मंदिर हे अयोध्यामध्ये तयार होत आहे, तर त्यानिमित्ताने मी राम मंदिराच्या दर्शनासाठी तुम्हाला घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मैं शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. तर हे मित्रांनो मंदिर असं आहे, खूप जुनं आहे आणि पौराणिक आहे आणि इथे असा राजवाडा आहे.
पौराणिक शिवाजी राजांची सगळे
हा श्रीमंत मालोजीराजे यांचा राम मंदिराच्या शेजारी मोठा राजवाडा आहे मित्रांनो. अतिशय सुंदर सुबक नक्षीकामाचा हा राजवाडा आहे, तुम्ही बघू शकता. त्या राजवाड्यातच ही एंट्री आहे. तर चला आपण मंदिर पाहून घेऊया. मंदिरामध्ये हे असे झुंबर आहेत सभा मंडपात आणि हे झुंबर खूप जुने आहेत. किती छान सभा मंडप आहे बघा आणि हे लाकडी सभा मंडप आहे मित्रांनो. तर इथे हनुमंत आहेत आणि त्याचप्रमाणे इथेही गरुड हनुमंत आहे. हे गरुड आपण इथं पाहिलेले आहे. तर आता आपण राम मंदिराच्या दर्शनासाठी आलेलो आहे. तर आता श्रीरामांचे दर्शन घेणार आहे. अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामाचं मोठं मंदिर तयार होत असतानाच आपण इथे दर्शनाला आलेलो आहे. तर इथेही दर्शनाचा तुम्ही लाभ घ्या. हे असे कडेला बुरुज आहेत. बांधकाम हे खूप जुनं आणि हेमाडपंथीच्या आधीच्या काळापासून आहे मित्रांनो आणि अतिशय चांगलं आणि दणकट बांधकाम आहे. आणि हे समोरच अशी कमानी आहे. कमानीचं नक्षीकाम बघा, अतिशय सुंदर अशी कमानी आहे मित्रांनो. किती छान आणि सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. आता आपण गाभाऱ्यामध्ये प्रवेश करत आहोत.
नव्हते ना?
आपले दीपक चव्हाण होते.
हे मंदिरातील मूर्ती हे काळ्या पाषाणाची आहे मित्रांनो.
म्हणजे ते एकटेच होते वाटते. इथं आले तेव्हा दोघंच होते बहुतेक.
समोरच हनुमंत आहेत, बाजूला श्री लक्ष्मण आहेत, मध्ये श्रीराम आहेत आणि बाजूला सीतामाता आहेत.
आणि हे होते की
नाही नाही आपले होते हो.
तर हे असे श्रीराम हे सिंहासनावर असे बसलेले आहेत.
त्यांच्या इथले म्हणजे बरेचसे येणार होते ना त्यांचे काहीतरी असे.
तुम्हाला आहे का नाही व्हिडिओ?
श्रीरामाची पादुका बघा.
घंटी ही चांदीची आहे, शंख हा चांदीचा आहे.
तिथे तिथं बालाजी आरती घ्यायला
श्रीराम हे सिंहासनावर, नागरूपी सिंहासनावर बसलेले आहेत. माता सीते बघा किती सुंदर आणि ही पाषाणाची, काळ्या पाषाणाची मूर्ती मित्रांनो,
सूर्य होता तो.
हो.
अतिशय छान आणि काळ्या पाषाणाची मूर्ती सुबक आहे. अयोध्या येथील राम मंदिराचा जसा उत्सव आहे तसा इथे बावीस तारखेलाही उत्सव होणार आहे. फलटण येथे आल्यानंतर श्रीरामाचे दर्शन घेऊ घेतल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. अतिशय जागृत आणि जुनं ऐतिहासिक मंदिर आहे. मंदिराचा गाभाराचा चौक हा पूर्ण चांदीचा आहे, तुम्ही बघू शकता. चला तर आपल्या श्रीरामाचं दर्शन झालेलं आहे. तर आता आपण मंदिर परिसर पाहून घेऊया. तर आता आपण मंदिर परिसर पाहत आहोत. इथं गरुड हनुमंत आहेत. श्रीरामाचं हे लिहिलेलं आहे बघा. चला तर आपण बाहेरच्या बाजूस फिरूया. मंदिर हे असं जुनं आहे बघा आणि खूप छान आहे. तुम्ही कधी आल्यानंतर ना ह्या मंदिराला भेट द्या. फलटण येथील श्रीराम मंदिर. समोरच दत्ताचं झाड आहे, अर्थातच औदुंबराचं. इथे महादेवाची पिंड आहे मंदिरामध्येच. श्री हनुमंतांचे हे मंदिर आहे. असे मंदिराच्या कडेने खूप छोटे छोटे मंदिर आहेत मित्रांनो. पण राम मंदिराच्या शेजारी हे मंदिर आहे श्री गुरुदेव दत्तांचं. तर आता आपण बघणार आहोत. इथेही तसेच सभा मंडप आहे, लाकडी सभा मंडप, सागवानी सभा मंडप आहे.
एक मुख्य
ही एकमुखी दत्त आहे. एकमुखी दत्तांचे देवस्थान हे अतिशय दुर्मिळच आहेत. नारायणपूरला पण एकमुखी दत्त आहे आणि श्री क्षेत्र फलटण येथेही एकमुखी दत्त आहे. बघा मित्रांनो, दर्शन घ्या, एकमुखी दत्ताचं दर्शन घ्या मित्रांनो. चला, मंदिर परिसर फिरून झाला आणि दत्तांचंही दर्शन झालेलं आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
सगळे स्लॅबचं काम कुठंच नाही.
चला, मंदिर परिसर आपण फिरलेला आहे, श्रीरामाचंही दर्शन घेतलेलं आहे, राजवाडाही पाहिलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सब सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद मित्रांनो.